नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला बघू आपण अर्चना प्रज्ञा आज काय बनवत आहेत, <clears throat> जाऊन बघू आपण. तर चला, बाकी तुमचं सगळ्यांचं काय चाललंय, झाले का सगळ्यांचे जेवण वगैरे?
ए बच्चा.
बघू आपण अर्चना वगैरे काय बनवत आहे आज. जेवायला आता वाजलेले आहेत दुपारचे दोन. तर काय स्वयंपाक चालला आहे घरामध्ये बघू आपण. प्रज्ञा अर्चना काहीतरी करत आहेत, तर तुम्हाला मी पाठच्या कॅमेऱ्याने नक्कीच दाखवतो, तुम्ही नक्कीच बघण्याचा प्रयत्न करा. इकडून पण दाखवतो. बघा इकडे मायलिकी आहेत, मायलिकीचा स्वयंपाक चालू आहे, मी पाठच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो नक्कीच.
नमस्कार युट्यूब फॅमिली, तुमचं आपल्या चॅनल मध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही बनवत आहोत मायलेकी स्वयंपाक. प्रज्ञा बनवते चपात्या आणि मी बनवते भाजी. आम्ही फ्लावर फ्राय केलेली आहे बघा इथं, मुगाची डाळ पण केली, इथं थोड्याशा मिरच्या पण फ्राय केलेल्या आहेत आणि इकडे प्रज्ञाच्या चपात्या चालू आहेत. तर झालंय आमचं जेवण बनवून झालेलं आहे. तुमचं सगळ्यांचं जेवण झालंय का नक्कीच कमेंट करून सांगा आणि प्रज्ञाच्या चपात्या तुम्हाला कशा वाटल्या हे पण कमेंट करून नक्की सांगा.
इकडे प्रज्ञाने बनवल्यात मस्तपैकी अशा चपात्या आहे बघा.
प्रज्ञाच्या चपात्या बनवणं चालू आहे, सव्वाशे टाकायची. तर तुमचं जेवण झाले का नक्कीच कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय हे पण सांगा कमेंट करून. प्रज्ञाला चपात्या जमतात का हे पण सांगा. आता माझ्या तर भाज्या बनवून झालेल्या आहेत.
इकडं आहे फ्लावर फ्राय.
झाले
फ्लावर फ्राय कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा. आणि <coughs> इकडं बनवल्यात चपात्या.
इकडे आपली हे असल्यामुळे होतंय ग.
इकडं ही आहे मुगाची डाळ. इकडं मी घेतलेलं आहे जेवण वाढून. आता मला करायचं जेवण, तर या जेवण करायला आजचा आपला छोटासा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा फ्लॉवर फ्राय झालेली आहे सगळी. हे बघा ही प्रज्ञासाठी आहे, कारण की प्रज्ञा दुसरं काही खात नाही. मला पण दिली बाबा थोडी.
नाही हो, चवीसाठी घ्या.
<coughs> तर या मंडळी जेवण करायला सगळेजण, तुमचे झाले का जेवण वगैरे कमेंट करून सांगा. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. इकडं प्रज्ञा आहे, इकडं अर्चना आहे.
बाय, भेटो नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तुम्हाला आपला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
प्रज्ञाला शिकवायला लागली सगळा स्वयंपाक.
हा
तर बघू शकता अर्चना पूर्ण असा प्रज्ञाला स्वयंपाक शिकवत आहे. प्रज्ञा चपाती टाकत आहे बघा,
कुठून घेतो
हे बघा टाकली बघा प्रज्ञाने चपाती.
ते भाकरीमध्ये टाक,
प्रज्ञा दोन दिवस झाला स्वयंपाक आपला चांगला शिकत आहे. आणि तर या जेवण वगैरे करायला हे बघा इकडं मुगाची डाळ, इकडं मिरच्या फ्राय केल्या, तिकडं अर्चना आहे, इकडं मला जेवण दिलेलं आहे.
तेल टाकून कसं चिपकत आहे मला सांग. चपाती चिपकली का नाही तुझी?
तर मी आता घेतो जेवण करून, तुम्हाला नक्कीच सांगतो जेवण आजचं कसं झालं आहे.
हा
तर या युट्यूब फॅमिली जेवायला <clears throat> आज प्रज्ञाची चपाती आणि अर्चनाची भाजी. तर मी तुम्हाला नक्कीच सांगतो कमेंट करून कसं झालं जेवण आजचं. ही आहे मुगाची डाळ, मिरची. मिरची कोण कोण आवडते कमेंट करून सांगा, कारण ही मिरची फिकी आहे, तिखट नाही आहे.
गॅस कमी कर.
हम्म ही आहे फुलावर जी तुम्हाला दाखवली फ्राय केलेली, ही पण खाऊन दाखवतो. हम्म दोन्ही भाज्या खरंच खूप छान झालेल्या आहेत. मला याच्यापेक्षा डाळीपेक्षा फ्लॉवर फ्राय खूप छान लागायला लागली.
मग डाळ चांगली नाही लागली.
डाळ पण छान झालेली आहे.
हा.
तर <clears throat> या जेवण करायला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. डाळ खरंच खूप छान झाली. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.